मला असं वाटलं की हे चुकीचं काम बरोबर करण्याची संधी आपल्याला मिळाली आणि आपण त्या संधीचा चांगला उपयोग करून घेऊ शकतो. फक्त जनतेमध्ये राहून जनतेसाठीच काम करत होतो. सुरुवातीपासून आम्ही नवरा बायको जनतेमध्ये राहून जनतेचं काम करत होतो.
तुम्ही बरोबर म्हणता की नागरिकांचा सहभाग, कारण तुम्ही वृद्ध वयस्क महिलांमध्ये पण असता, तरुण मुलींमध्ये पण असता, सर्व वयोगटातल्या याच्यामध्ये तुम्ही लोकप्रिय आहात. कसं जमवलं हे? काय गणित आहे?
अगदी मी स्वतःला म्हणजे सर्वसामान्य महिला, मी मला असं वाटतं की समाजामध्ये काम करत असताना की मला मी लहानग्यांची आई म्हणून काम करू शकते आणि माझ्या ज्येष्ठ नागरिकांची मुलगी म्हणून काम करू शकते.
हम्म. क्या बात आहे, वा.
मला असं वाटतं की आता आपण एकविसाव्या शतकामध्ये पदार्पण केलेलं आहे.
हम्म.
स्मार्ट सिटीज होत आहेत, स्मार्ट Pune झालेलं आहे, तसंच आपलं एक स्मार्ट धनकवडी झालं पाहिजे.
हम्म. मंडळी नमस्कार, मी उत्तमकुमार इंदोरे Ladh Bappu चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी काय आहे, राजकारण म्हटलं की ते सर्वसामान्यांच्या आवाक्या बाहेरचं अशी एक धारणा दिवसेंदिवस होत चालली. त्याला कारणही अनेक आहेत. त्यातही महिलेनं राजकारणामध्ये येणं, तिने पाय रोवून उभं राहणं, कामांचा सपाटा लावणं आणि आपल्या मतदारसंघावर, आपल्या प्रभागावर आपली छाप उमटवणं, या म्हण म्हणाव्या इतक्या सोप्या गोष्टी नाहीत. ते कागदावर लिहिण्या इतक्या सोप्या गोष्टी नाहीत. पण अशा काही महिला आपल्या अवतीभोवती आहेत, अशा काही महिला आपल्या राज्यात आहेत, आपल्या प्रभागात आहेत, आपल्या मतदारसंघात आहेत की ते आपल्या कामांच्या माध्यमातून आपल्या स्वतःच्या नावाची छाप उमटवतात आणि सर्वसामान्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये घर करून बसतात. असंच एक नाव आहे आपल्या अवतीभोवती, त्यांचं नाव आहे सौ अश्विनी भागवत. मी आज त्यांच्याशीच गप्पा मारणार आहोत आपण आणि जाणून घेणार आहोत त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास, त्यांनी केलेली कामं, त्यांच्या कामाच्या कर, काम करण्याची पद्धती. अश्विनीताई नमस्कार. या पॉडकास्टमध्ये मी आपल्या मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मी पहिल्यांदाच तुम्हाला विचारू इच्छिल की तुमचं बालपण ते आतापर्यंतचा जो राजकारणातला संघर्ष आहे किंवा राजकारणामध्ये तुम्ही उमटवलेली छाप आहे, हा सगळा प्रवास जरा आमच्या प्रेक्षकांना उलगडून सांगा.
माझं बालपण सर्वसामान्य कुटुंबामध्येच मी जन्म घेतला. माझं बालपण हे अप्पाभवन चौकामध्ये, म्हणजे अप्पाभवन चौकामध्येच मी राहत होते आणि हुजूरपागा शाळेमध्ये माझं संपूर्ण शिक्षण झालं.
हम्म. बर.
आणि शाळेपासूनच शाळेचीच आम्हाला शिकवण होती की कुठलंही काम करताना ते अगदी प्रामाणिकपणे आणि नीटनेटकेपणे झालं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ती शिकवण जोपासता जोपासता संपूर्ण शिक्षण पार पाडलं आणि त्याच्यानंतर लग्न करून मी सागर भागवतांशी माझं लग्न झालं आणि मग मी भागवत कुटुंबामध्ये आले.
हम्म. हम्म.
आणि भागवत कुटुंबामध्ये आल्यानंतर माझे आजे सासरे हे स्वातंत्र्य सैनिक होते.
बर.
पहिलवान महादेवराव भागवत हे माझे आजे सासरे आणि ते स्वातंत्र्य सैनिक होते.
वा. हम्म हम्म हम्म
आणि मग त्यांच्यापासून मला असं वाटतं की हा समाजसेवेचा वारसा सुरू झाला.
हम्म हम्म
आणि माझे सासरे पण समाजकारण करत होते, समाजकार्यात सहभागी होत होते आणि माझे मिस्टर सुद्धा समाजकार्य करत होते.
हम्म. बर.
आणि मग लग्न झाल्यानंतर भागवत कुटुंबामध्ये आल्यानंतर त्यांच्याबरोबर समाजकार्य करता करता कधी राजकारणामध्ये प्रवेश झाला हे सुद्धा समजलं नाही.
कळलं नाही. तुमचा घरातच वारसा, तुम्ही आता सांगितलात की लहानपणापासून शाळेने दिलेली शिकवण आपल्याला किती लाईफ टाईम उपयोगी पडते, प्रामाणिकपणे काम केल्याची, आणि स्वातंत्र्य सैनिकांचा वारसा, मिस्टरांचं समाजकार्यातलं योगदान, आणि म्हणून तुम्ही समाजकारणातनं राजकारणात आलात. पण काही समाजकारण आणि राजकारण या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपल्याला असं वाटतं आपण समाजसेवा चांगली करू शकतो, पण राजकारण तितकं चांगलं करता येईल याची खात्री नसते. कारण राजकारणातली आव्हानं वेगळी असतात, राजकारणामध्ये टीका टिप्पणी असते, अलीकडच्या भाषेत बोलायचं झालं तर ट्रोलिंग असतं. या सगळ्या गोष्टीची तयारी तुम्हाला ज्यावेळेला कळलं, पहिला तो प्रसंग कसा होता? तुम्हाला कोणी सांगितलं की आपला फॉर्म भरायचा आहे, तो कसा भरला, त्यानंतरची तुमची भावना काय होती, आणि मग नंतर तुमची राजकारणात धावपळ कशी सुरू झाली?
सुरुवातीपासून मला असं वाटत होतं की समाजकारण आणि राजकारणामध्ये फरक आहे तुम्ही म्हणता हे अगदी बरोबर आहे.
हम्म
पण मला असं वाटतं की प्रामाणिकपणे समाजकारण केलं आपण की राजकारण आणि समाजकारणामधला फरक राहत नाही.
हम्म नाही, ओके,
कारण का आपण नेहमी समाज राजकारणामध्ये जरी नगरसेवक म्हणून जरी काम करत असो तरी स्वतःला आपण समाजसेवकच समजत असतो.
खरंय खरंय, अगदी आहे.
मला असं वाटतं की आपण काम करत राहावं आणि आपण चांगलं काम केलं की त्याचं फळ नक्कीच आपल्याला चांगलं मिळतच असतं.
हम्म
आणि नागरिकांना समजत असतं, लोकांना समजत असतं की आपण कुठल्या प्रकारे काम करतोय आणि कशा पद्धतीने करतोय. त्यामुळे ट्रोलिंगचा किंवा टीका टिप्पणींचा तितकासा विचार आम्ही करत नाही.
करत नाही, फरक पडत.
फक्त एकच ध्यास असतो की सगळ्या जनतेचं स्वतःला समाधान होईल असं काम करायचं.
हम्म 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 फार महत्वाचं वाक्य आहे, स्वतःला समाधान होईल असं एकदा काम केलं की ते लोकांना आपोआप आवडतं.
आवडतं.
तुमचा पहिल्यांदा फॉर्म भरण्याचा अनुभव कसा होता, आणि तुम्हाला ज्यावेळेला सांगितलं की तुम्हाला आता निवडणूक लढवायची, त्यावेळेला काय वाटलं?
पहिल्यांदा फॉर्म भरण्याचा अनुभव म्हणजे काहीच कल्पना नव्हती.
बर,
कारण का मिस्टरांच्या इतके दिवस मिस्टरांच्या म्हणजे पडद्याच्या मागचे आम्ही कलाकार होतो की कुठलाही कार्यक्रम घ्यायचा की ते पुढे असायचे आणि आम्ही सगळेजण मागे असायचो.
ओके.
पण पहिल्यांदाच असं कळलं की आपल्यालाच उभं राहायचंय म्हटल्यानंतर जमिनी म्हणजे नाही का पायाखालची जमीन <laughs> घसरलेली होती.
<laughs> पायाखालची जमीन. <laughs> ओके.
पण मला हां, पण मला विश्वास होता की आपण काहीतरी चांगलं नक्कीच करू शकू, की जनतेला उपयोगी पडेल असं काहीतरी चांगलंच करू शकू.
पण भरला फॉर्म. हम्म.
कारण का समाजात वावरताना आपण बघत होतो की हे चुकीचं होतंय, हे चुकीचं होतंय, इथे काहीतरी आपण केलं पाहिजे.
हम्म.
मग त्याच्यापासून सुरुवात झाली की हां, मग माझ्यावर वेळ आली की ते मला असं वाटलं की हे चुकीचं काम बरोबर करण्याची संधी आपल्याला मिळाली आणि आपण त्या संधीचा चांगला उपयोग करून घेऊ शकतो.
क्या बात है. बर.
फक्त फॉर्म भरायला गेलो तेव्हा आधीची काहीच तयारी नव्हती, फक्त जनतेमध्ये राहून जनतेसाठीच काम करत होतो.
हम्म, हम्म.
सुरुवातीपासून आम्ही नवरा बायको जनतेमध्ये राहून जनतेचं काम करत होतो. मग आणि पण नागरिकांचा खरंच मला असं वाटतं की नागरिकांचा खूप मोठा सहभाग होता ह्याच्यामध्ये.
हम्म.
ते नसते तर आम्ही काहीच करू शकलो नसतो.
काय करू तुम्ही बरोबर म्हणता की नागरिकांचा सहभाग, कारण तुम्ही वृद्ध वयस्क महिलांमध्ये पण असता, तरुण मुलींमध्ये पण असता, सर्व वयोगटातल्या याच्यामध्ये तुम्ही लोकप्रिय आहात. कसं जमवलं हे? काय गणित आहे?
अगदी मी स्वतःला म्हणजे सर्वसामान्य महिला, मी मला असं वाटतं की समाजामध्ये काम करत असताना की मला मी लहानग्यांची आई म्हणून काम करू शकते आणि माझ्या ज्येष्ठ नागरिकांची मुलगी म्हणून काम करू शकते.
हम्म. क्या बात आहे, वा.
आणि त्यामुळे मग सगळ्यात जास्तीत जास्त आनंद होतो की त्यांनी जी आपल्या पाठीवर मारलेली शाबासकीची थाप.
हम्म, हम्म, हम्म. एवढ्या सगळ्या संघर्षाच्या प्रवासात तुमचा म्हटलं तर काळ थोडा खडतर होता सुरुवातीचा. खडतर या अनुषंगाने की आपण असं म्हणतो की अपयश ही यशाची पहिली पायरी असते, तसं तुम्हाला पहिल्याच निवडणुकीमध्ये अगदी थोड्या मतांनी पराभव स्वीकारावा लागला, पण त्यातही तुम्ही खचला नाहीत. नंतर पुन्हा नव्या उमेदीने उभे राहिलात, नव्याने पुन्हा समाजात गेलात, नव्याने निवडून आलात आणि कामांचा सपाटा लावला. ते आजवर कुठली कुठली कामं केलीत?
सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा धनकवडी आणि आंबेगाव पठार असा माझा प्रभाग आला, एकत्र झाला प्रभाग, तेव्हा धनकवडी आंबेगाव पठारमध्ये सुरुवातीपासून सुरुवात करायची होती असं म्हणायला काहीच हरकत नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हो. हा, हा.
कारण का तिकडे अगदी ड्रेनेज लाईन, पाण्याचा प्रॉब्लेम होता, ड्रेनेज, पाणी, लाईट इथपासून सुरुवात करायची होती.
बाप.
आणि माझा एकच अनुभव सांगण्यासारखा तुम्हाला सांगते मी की पहिल्या तीन वर्ष आपण वरती काम केलं, म्हणजे आंबेगाव पठारमध्ये काम केलं.
हम्म. हम्म, हम्म.
धनकवडी आंबेगाव पठारमध्ये सुरुवातीला काम करत असताना जे रस्त्याची म्हणजे तिथे जास्तीत जास्त सुविधा करायच्या होत्या आणि तिथे लाईट, पाणी, ड्रेनेज इथपासून सुरुवात करायची होती.
करायच्या होत्या. हम्म, हम्म.
आणि मग अगदी समाधानकारक काम झालं वरती पण, असं मला वाटतं.
वा, वा. अजून कुठली कुठली कामं प्रभागामध्ये आता तुम्ही जे सामोरे जाणार आहात पुन्हा, कुठली कुठली कामं अजून करावीशी वाटतात आणि प्रलंबित आहे असं वाटतं?
मला असं वाटतं की आता आपण एकविसाव्या शतकामध्ये पदार्पण केलेलं आहे.
हम्म.
स्मार्ट सिटीज होत आहेत, स्मार्ट Pune झालेलं आहे, तसंच आपलं एक स्मार्ट धनकवडी झालं पाहिजे.
हम्म. वा वा.
आणि मग धनकवडीमध्ये जास्त मला असं वाटतं की कोरोनामध्ये आपण सगळ्यांनी बघितलं की हॉस्पिटलची किती कमतरता होती, नागरिकांना किती प्रॉब्लेम्सला फेस करावं लागलं.
हम्म. हम्म.
तर मग धनकवडीमध्ये आपलं महानगरपालिकेचं एक अद्ययावत हॉस्पिटल असावं आणि माझ्या लहानग्यांसाठी एक महानगरपालिकेची स्वतंत्र जागा असलेली शाळा असावी.
हम्म. वा वा. हम्म. अ, ताई, तुम्ही बऱ्यापैकी कामं प्रभागामध्ये अ, चर्चेला आणलीत आणि लोकांना आवडतील अशा पद्धतीने कामं तुम्ही उभी केली आहेत. पण वाहतूक कोंडीची समस्या सर्वसामान्यांना खूप भेडसावते. अर्थात हे काही तुमच्या प्रभागात आहे असं नाही, देशभर जगभर हा ही समस्या आहेच आहे. पण आपण आपल्या प्रभागापुरता विचार करूया तर कशा पद्धतीने सोडवावं, तुमचं काय विजन आहे?
विजन म्हटलं म्हणण्यासारखं असं आहे की जशी लोकसंख्या वाढत आहे तशी लोकांची वाहनांची संख्या वाढत आहे.
हम्म.
आपण बघतो एकेका कुटुंबामध्ये चार चार गाड्या असतात आणि ते चारही गाड्या रस्त्यावर असतात.
हो. हम्म.
तर मग त्याच्यासाठी मला असं वाटतं की आपण जो मेट्रो प्रकल्प सरकारने सुरू केला आहे तर जास्तीत जास्त नागरिकांनी पब्लिक व्हेकल्सचा वापर करावा.
हम्म.
आणि उड्डाण पुलं तर झालेली आहेत, आपण रस्ते सुधारलेले आहेत.
हम्म.
मला असं वाटतं की अजून नवले ब्रिज वगैरेचे जे अजून आपल्याला वाईल्ड जसे करता येईल जशी कामं आपण सुरू केलेली आहेत
केलेली आहे.
तर होईल, त्याच्यावर पण फरक पडेल.
फरक पडेल. लोकांनी स्वयंशिस्त थोडी पाळून पुढं गेलं पाहिजे तर बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह होतील दिवसेंदिवस, कारण बरीचशी कामं सुरू आहेत आणि त्या कामांच्या माध्यमातून निश्चितच परिणाम दिसेल.
होतील, नक्कीच होतील.
ही सगळी कामं करताना, समाजात जाताना, समाजसेवा करताना, राजकारण करताना घरच्यांचा पाठिंबा तुम्हाला कसा, तुम्ही आता मगाशी सांगितलं सासरे स्वातंत्र्य सैनिक किंवा मिस्टरांचा जनसंपर्क, त्यांचा कसा तुम्हाला सपोर्ट मिळतो, कसा फायदा होतो?
नाही, शंभर टक्के घरामधला सपोर्ट आहे म्हणूनच बाहेर येऊन काम करू शकते. मी सुरुवातीला जेव्हा निवडणुकीला उभी होते तेव्हा माझी दोन्हीही मुलं अगदी लहान लहान होती.
हम्म.
म्हणजे मला आठवते की माझी लेक पाचवीमध्येच होती आणि मुलगा अगदी दुसरीमध्येच होता.
बर. अरे हा.
तेव्हा सुद्धा मग माझ्या सासूबाईंनी मला पूर्णपणे सपोर्ट केला आणि त्या मला म्हणायच्या की हे होत राहील, पण तू जे करतेस ते दुसऱ्या कुणाला करता येणार नाही.
होणार. हम्म, हम्म.
त्यामुळे त्यांचा अगदी घरातल्यांचा सपोर्ट आधीपासून होता आणि आता तर प्रश्नच नाही. आता माझी दोन्ही मुलं अगदी मोठी झालेली आहेत, <laughs> उलट त्यांचाच सपोर्ट मिळत आहेत.
त्यांचा सपोर्ट मिळायला लागला. <laughs>
त्यामुळे दोन्ही मुलं मोठी आहेत.
मुलगी माझी लॉ लॉ करते, इंटरनॅशनल पॉवर लिफ्टर आहे आणि मुलगा पण अकरावीत आहे.
हम्म.
त्यामुळे आता मला असं वाटतंय की कुटुंबातल्या जबाबदाऱ्या तशा खूप कमी राहिलेल्या आहेत.
विभागल्या गेल्या. तर तुम्ही पूर्ण वेळ राजकारण आणि समाजासाठी देऊ शकता.
हो, पूर्ण वेळ मी समाजासाठी देऊ शकते.
क्या बात आहे, वा. पण तुम्ही ज्यावेळेला कामं घेऊन जाता महापालिकेमध्ये प्रशासनाकडे, अधिकाऱ्यांकडे, त्यावेळेला काम करून घेण्याची हातोटी प्रत्येक लोकप्रतिनिधीची वेगवेगळी असते. तुम्ही काय स्ट्रॅटेजी वापरता?
मला असं वाटतं की म्हणजे अधिकाऱ्यांकडे काम करू घेऊन गेल्यानंतर मला पूर्णपणे त्यांचा सपोर्ट मिळालेला आहे.
हम्म.
कारण का आरडाओरडा करून काम करून घेण्यापेक्षा तीच गोष्ट आपण चांगल्या भाषेमध्ये सांगून,
हम्म. हम्म.
समजून सांगून आपण ते व्यवस्थित काम करून घेऊ शकतो.
ग्रेट.
आणि त्यामुळे मला अधिकाऱ्यांचा पण पूर्णपणे सपोर्ट मिळाला आहे. आणि आमचे अजितदादांचं तर पूर्ण आमच्या कामांवर पूर्ण लक्ष असतंच,
हम्म. लक्ष असतं. हम्म. हम्म.
त्यामुळे काम करताना तशी काही अडचण येत नाही.
नाही अडचण येत नाही. सपोर्ट. सर्वसामान्य माणसांचा कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला? एखादा असा प्रसंग की त्यांनी आपल्याला, आपण काम करतोय, आपण राईट ट्रॅकवर आहे, असं भारी वाटतं आपल्याला.
सर्वसामान्य माणसांचा खूप मोठा सपोर्ट, कारण का म्हणजे काम करत असताना मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की स्वतः त्या जागेवर आहोत असं समजून काम करत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे काम झाल्यानंतर त्यांच्या नजरेमधलं एक समाधान असतं की हा काम झालं, तुला सांगितलं होतं, काम झालं ताई, इतकं.
हम्म. हम्म. हा. वा.
आणि शाबासकीची थाप ही नेहमी नागरिकांची असतेच
ही पोचपावती खरं सगळ्यात महत्वाची आपल्याला, कारण लोकप्रतिनिधींना दुसरं काय असतं तर सर्वसामान्य माणसांचे काम झालं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधानाचे भाव हे सगळ्यात महत्वाचे असतात.
महत्वाची.
तुम्हाला मला सांगा ताई, अलीकडच्या काळामध्ये समाजकारण आणि राजकारण या दोन गोष्टी वेगवेगळ्या ठेवून चालण्याची पद्धत, सध्याचं राजकारणामध्ये महिलांनी येण्याचं प्रमाण किंवा राजकारणामध्ये महिलांना मिळणारं स्थान पाहता तुमची काय दृष्टी आहे, तुमचा काय दृष्टिकोन आहे की महिलांनी कितपत राजकारणात यावं, कशा पद्धतीने काम करावं?
मला असं वाटतं की कुठली पण सिस्टीम बदलण्यासाठी आपण त्या सिस्टीमचा भाग झाला पाहिजे.
हम्म. हा.
आणि मला आवर्जून सांगावंसं वाटतं की माझ्या महिला ज्या आहेत त्या खूप प्रामाणिक असतात.
हम्म.
त्या त्यांचं काम अगदी म्हणजे तुम्ही कुठलीही महिला बघा, अगदी म्हणजे ते त्यांचं काम अगदी प्रामाणिकपणे करत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
उलट मी म्हणते जास्तीत जास्त महिलांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे.
बर.
जर आपल्याला समाज सुधारायचा असेल तर त्याला फक्त नावं ठेवून उपयोग नाही, त्या समाजामध्ये जाऊन ती प्रक्रिया केली पाहिजे, सिस्टीम समजून घेऊन बदल केला पाहिजे.
हा. हा. ती सिस्टीम समजून घेऊन बदलण्याचा प्रयत्न बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
अ, तुम्ही अ, एकूणच सिस्टीम बदलणार, तुम्हाला आतापर्यंत जे काही अनुभव आले प्रशासनाकडून असतील, सर्वसामान्य माणसांकडून असतील, तुम्हाला असं वाटतंय की आपण बदलू शकतो सिस्टीम? कारण अ, बऱ्याचदा काय होतं, चर्चा मी तुम्हाला थांबवतोय, पण बऱ्याचदा असं निराशेचे सूर येतात, काही नाही, आपल्या देशात काही होऊ शकणार नाही, लोकशाही अशीच आहे.
नाही.
तुमचा काय अनुभव आहे?
नाही, नाही. मला नाही वाटत की आपण कुठलीही गोष्ट बदलू शकत नाही. आपण हंड्रेड पर्सेंट कुठ बदलू शकतो.
हम्म.
जर आपण नावच ठेवत राहिलो तर मग ती गोष्ट बदलणारच नाही ना.
हम्म, हम्म.
आपण ऍक्सेप्टच केलं की हे होणारच नाही तर ते चेंज होणं खूपच मुश्किल होऊन जाईल.
हो ना. ताई, तुम्ही इतकं विस्ताराने सांगतात, आम्हाला आमच्या प्रेक्षकांना जरा तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये तुमच्या कार्यकाळात केलेली कामं जरा उलगडून सांगा.
सुरुवातीच्या काळामध्ये मी तुम्हाला सांगितलं तसे रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज
हम्म.
ह्याच्यामध्ये सुधारणा केली. आणि मग त्याच्यानंतर की रस्ते, लाईट, पाणी ह्याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या नागरिकांना काय देऊ शकतो ह्याचा विचार केल्यानंतर मग गेले दहा वर्ष झाले आपण महिलांसाठी योग वर्ग चालू केलाय मोफत.
हम्म. बर, कुठे तो?
आपल्या धनकवडीमध्येच बहुउद्देशीय भवन आहे, तिथे महिलांसाठी मोफत पाचही दिवस योग वर्ग चालतो.
धनकवडीला. हम्म.
आणि नोकरदार महिलांना त्यांच्या व्यस्ततेमधून वेळ मिळवून एक एक तास तरी त्यांनी घालवावा यासाठी त्यांना मोफत झुंबाचं प्रशिक्षण चालू आहे.
वा.
आणि मग त्याच्यानंतर त्यांना आरोग्य सेवा कशी पुरवता येईल, कारण का आपण बघतो की जास्तीत जास्त प्रॉब्लेम्स हे आजकाल महिलांना येतात.
हम्म. हम्म, हम्म.
सगळे आजारांचं कारण हे महिलांमध्ये काय असू शकतं हा विचार केल्यानंतर की कुठलीही महिला ही घरातून बाहेर निघाली एक तास तरी तिने स्वतःसाठी घालवला तर अख्खा परिवार हा आनंदी राहू शकतो आणि आजारांचं प्रमाण खूप कमी होऊ शकतं.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यावर ह्याचा विचार केल्यानंतर मग एक दहा वर्ष झाली आपण योग वर्ग मोफत चालवतो महिलांसाठी, त्यांच्यासाठी आरोग्य सेवा चालू केली आहे.
हम्म.
अजून लहान प्रभागामध्ये लहान मुलांसाठी खेळण्याची जागा नाही, मग उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये मुलांना मुलांचा वेळ कसा जाणार आणि त्यांचा वेळ सद सत्कारणी कसा लागेल ह्यासाठी मग महिला लहान मुलांसाठी उन्हाळी शिबिर आयोजित केली.
हम्म. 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 बर.
ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र जागोजागी सुरू केली.
सुरू. वा.
आणि विशेष करून लहान मुलांसाठी सुद्धा की आपल्याकडे आता गार्डन नाही तर मग काय करायचं, ह्यावर पर्याय म्हणून की सोसायटीच्या पॅसेजमध्ये त्यांना खेळण्यासाठी खेळणीची व्यवस्था करून दिली.
हम्म. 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 हम्म.
अजून ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी विरंगुळा केंद्र उभं केली.
हम्म.
नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सोसायटींमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवून दिले आणि आपली मुलं ही संगणकामध्ये सुद्धा मागे नसावे यासाठी सगळ्या शाळांना प्रभागामधील संगणकाचं वाटप केलं.
वा. हम्म, हम्म. अरे वा. आणि सगळ्या महानगरपालिकेच्या शाळांमध्ये?
नाही, प्रायव्हेट स्कूल्स.
हा, प्रायव्हेट स्कूलमध्ये मध्ये सुद्धा.
हो.
ग्रेट. कारण ते बेसिक आहे, म्हणजे ते पायाभूत मुलांना जर शिक्षणासंदर्भात आपण काही करू शकलो तर खूप चांगलं काम होऊ शकेल. आणखी काय काय करावं वाटतं तुम्हाला आणि काय काय करणार आहात?
मी आजच प्रभागामध्ये फिरत असताना माझ्या सगळ्या नागरिकांची मागणी होती की ताई आपल्याला जसं बालभवन आहे आता इथे आपल्या इथे, तसं आपल्या धनकवडीमध्ये एक लहान मुलांसाठी एक बालभवन असावं.
हम्म. हो हो. हम्म, हम्म.
तर ह्याचा प्रयत्नांमध्ये आम्ही असू की खरंच म्हणजे ही आपली पुढची पिढी आहे आणि तिने घरामध्ये फक्त मोबाईल समोर बसण्यापेक्षा किंवा टी व्ही समोर बसण्यापेक्षा मैदानी खेळ खेळले पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
इथे ह्याच्यासाठी भर दिला पाहिजे ना आपण, आणि आपली ती जबाबदारी आहे.
जबाबदारी आहे.
आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणेच की स्कूल झालं पाहिजे, ई लर्निंग स्कूल झालं पाहिजे, महानगरपालिकेचं झालं पाहिजे नाही,
ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि हॉस्पिटल झाले पाहिजे आपल्या इथे, भाजी मंडई झाली पाहिजे.
हम्म.
खूप दिवसांपासून भाजी मंडईचा प्रश्न विलंबित आहे,
प्रलंबित आहे. हम्म.
तर एक भाजी मंडई झाली पाहिजे.
तुमचं सर्वसामान्यांच्या प्रश्नांकडे किती जातीनं लक्ष आहे किंवा त्याच्यावरती कसा फोकस आहे हे यातून दिसतं. हॉस्पिटल असेल, वयस्कांसाठी, ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र असतील किंवा मुलांसाठी शिक्षण हे असतील, यावर तुमचा अधिक भर आहे आणि त्यामुळे स्मार्ट धनकवडी लवकरच अस्तित्वात येईल अशी आशा करायला हरकत नाही. ताई, तुम्ही आजपर्यंत प्रभागामध्ये खूप कामं केलीत आणि तुमचं व्हिजनही क्लिअर आहे, तुम्हाला काय करायचंय, स्मार्ट धनकवडी करायचं आणि तुमचा प्रभागच एकूण स्मार्ट करायचं आहे. तुम्हाला प्रभागातील मतदारांना काय संदेश द्यावा वाटतो?
मी माझ्या नागरिकांना सांगू इच्छिते की जशी तुम्ही आजपर्यंत मला साथ दिली, माझ्यावर विश्वास ठेवला, तसाच ह्या पुढच्या काळातही माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या विश्वासाला कधीच तडा जाऊन देणार नाही. तुमचे आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी कायम असू द्या.
धन्यवाद ताई, खूप छान तुमचा जीवन प्रवास आणि एकूण प्रभागामध्ये केलेल्या कामांचा प्रवास तुम्ही खूप सुंदररित्या लोकांना उलगडलात आणि लोकांना आवाहनही केलं. मला आज खात्री आहे की लोकही तुमच्या पाठीशी, काम करणाऱ्या माणसांच्या पाठीशी निश्चित उभे राहतील. मनापासून धन्यवाद. मंडळी, इतकं हरहुन्नरी व्यक्तिमत्व, इतकं समाजाच्या तळागाळामध्ये जाऊन आपल्या कामाची छाप पाडणारं व्यक्तिमत्व, वयस्कांनाही हवाहवासं वाटणारं व्यक्तिमत्व आणि तरुणाईला हवाहवासं वाटणारं व्यक्तिमत्व पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावून पाहणार आहे. या रणांगणामध्ये महानगरपालिकेच्या उतरलंय. आपणही त्यांच्या या कामाला, आपण त्यांच्या या विजिगीषु वृत्तीला साथ देऊया, पाठबळ देऊया, त्यांच्या पाठीशी उभं राहूया आणि नेहमीप्रमाणे म्हणूया, लढ बापू.
धन्यवाद.